Hello guys, back to my video. Guys, आज जाणार आहे मी गावी पंधरा ऑगस्ट आणि गोविंदासाठी. गाईस, कोण कोण जाणार नाही बघा. मी जाणार नाही, दादा जाणार नाही आणि पप्पा जाणार नाही आणि माझा अजून एक भाऊ जाणार नाही गाईस. आणि ही ही व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे म्हणून एंडपर्यंत बघा. व्हिडिओ गाईस, मी आता आलेलो आहे गावाला, म्हणजेच तर झेंडा वंदनला आणि गोविंदाला गाईस. आणि आता मी आलेलो आहे शाळेच्या इथे गाईस. चला चला आता शाळे शाळेच्या इथे जाऊया. तुम्हाला दाखवतोय झेंडा वंदनचा फ्लॅग फ्लॅग गाईस. गाईस, अशा प्रकारे आम्ही असा झेंडा वंदन साजरा केलाय गाईस.
आपले माननीय मान्यवर येऊन उप स्थानापन्न झालेले. या यापुढे आता आपण काय करूया, सरस्वती पूजन आणि शिवप्रतिमा यांचं काय करूया, पूजन करूया. तर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी पूजन करू करून घ्यावे. त्या गावामध्ये आतापर्यंत जे हे झालेले आहे, मयत झालेले आहे, पास झालेले, तर त्यांना आपण सर्वजण काय करावं, उभं राहावं आणि त्यांना श्रद्धांजली व्हावं असं सूचना केलेली आहे.
त्या सर्व विद्यार्थ्यांनी आज आपल्यासाठी एक स्वागत गीत तयार केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की स्वागत गीतातून आपल्या सर्व ग्रामस्थ तसेच मान्यवरांचं त्यांनी स्वागत करायचं आहे. शाळेचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत स्वागत गीत इतिहासाचे रंगरूप. एक, दोन, तीन, स्टार्ट.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुरुजन आले सभा मंडपी स्वागतला, दहा दिशाने गुरुजन आले सभा मंडपी स्वागतला. पूर्वनियोजित अपूर्ण करले, पूर्वनियोजित अपूर्ण करले सावर या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्रपणे ते कुणी उपास, कुणी तपस्वे कुणी कास. नम्रपणे ते कुणी उपास, कुणी तपस्वे कुणी कास. शिल्पकार सारे कल्प, शिल्पकार सारे कल्प, जीवन या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
तसेच या आपलं अ, राष्ट्रभक्तीपर गीत आपल्यासमोर सादर करीत आहेत शाळेतील विद्यार्थी कारगिल गीत. एक, दोन, तीन, स्टार्ट.
कारगिलीच्या युद्धभूमीवर, कारगिलीच्या युद्धभूमीवर राहिल्या आठवणी, त्या देशाच्या शूरवीरांना आमची ही सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम. आजपर्यंत हिंदून गेला जयकारांच्या घोषांनी, पाण्यामधली रक्त सांडिले मायभूमीच्या वीरांनी. आजपर्यंत हिंदून गेला जयकारांच्या घोषांनी, पाण्यामधली रक्त सांडिले मायभूमीच्या वीरांनी. भूमातेचे रक्षण करण्या, भूमातेचे रक्षण करण्या पेटून उठले रणी, त्या देशाच्या शूरवीरांना आमची ही सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम. या देशाचे रक्षण करण्या जन्म घेऊया पुन्हा पुन्हा, रक्षकांची शत्रू नाही कधी न कधी सामना. या देशाचे रक्षण करण्या जन्म घेऊया पुन्हा पुन्हा, रक्षकांची शत्रू नाही कधी न कधी सामना. स्वतंत्र भारत देश ठेवूया, स्वतंत्र भारत देश ठेवूया एक संघ होऊनी, या देशाच्या शूरवीरांना आमची ही सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम.
तयारी त्यांनी पूर्णपणे कसर सोडली नाही. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की इयत्तेनुसार एक एक जण येऊन आपल्या इयत्तेनुसार एक एक जण येऊन आपली भाषण सादर करायचे. मी पहिली पहिली मी विनंती करतो, इयत्ता पहिली चित्रा यांनी आपलं स्वातंत्र्य दिनावर भाषण व्यक्त करायचं आहे.
गाईस, आता आमचा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम कार्यक्रम झालेला आहे गाईस. गाईस, आणि आता आम्ही पानवेला आलेलो आहे. अ, एक बाबांना सोडायचं होतं म्हणून. चला आता आता डायरेक्ट भेटू दुसऱ्या ब्लॉगला गाईस. आता गाईस एंड करून टाकूया. चला गाईस.